नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. काकांची निवृत्ती, पुतण्याचं राजकीय वारसदार घोषित केलं. राष्ट्रवादीत मोठी घडामोड. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून एक मोठी बातमी समोर येत आहे. अजितदादा गटाचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी राजकारणातून निवृत्ती जाहीर केली आहे. इथून पुढे आपण कोणतीही निवडणूक लढणार नाही असं म्हणत त्यांनी आपले पुतणे जयसिंग सोळंके यांचं नाव राजकीय वारसदार म्हणून जाहीर केलं आहे. भर निवडणुकीच्या तोंडावर प्रकाश सोळंके यांनी राजकीय निवृत्तीचा निर्णय घेतल्याने चर्चांना उधाण आलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष आणि नेते तयारीला लागले आहेत. नेत्यांकडून मतदारसंघ पिंजून काढला जात आहे. त्यातच भाग म्हणजे माजलगावचे अजित पवार गटातील विद्यमान आमदार प्रकाश सोळंके हे 2024च्या आमदारकीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं गावाचे दौरे करत आहेत. या दरम्यान एका गावात बोलताना त्यांनी आपण आगामी विधानसभा निवडणूक लढणार नसल्याचं जाहीर केलं आहे. वयोमानानुसार आपण हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच आपल्याऐवजी पुतणे जयसिंग सोळंके हे विधानसभा निवडणूक लढणार असल्याचंही त्यांनी घोषित केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.